आज गुढीपाडवा आहे म्हणून गुढीला नैवेद्य म्हणून पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता आणि रात्रीच्या जेवणाला आमचा कुर्मापुरीचा बेत आहे. तर म्हटलं तुमच्याबरोबर व्हेज कुर्माची रेसिपी शेअर करूया. तर मग आज आपण बनवणार आहोत व्हेज कुर्मा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आधी आपण कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात एक चमचा कसुरी मेथी थोडी गरम करून घ्यायची आहे, कारण कसुरी मेथी मऊ पडते, त्यामुळे थोडंसं आपल्याला परतून घ्यायचे आहे कढईत. आता आपण कढईमध्ये अर्धी वाटी तेल गरम करून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्यात या भाज्या थोड्या एक मिनिटभर फ्राय करून घेणार आहोत. भाज्यांमध्ये आपण घेतलेला आहे एक वाटी फ्लॉवर, अर्धी वाटी फरसबी उभी चिरून घेतलेली आहे, एक वाटी वाटाणा आणि अर्धी वाटी गाजर, एक बटाटा आपण साल काढून चिरून पाण्यात ठेवला होता. आता आपण भाज्या तेलात चांगल्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार दुसऱ्या कोणत्या पण घेऊ शकता आणि मी फ्राय करून घेते, पण तुम्ही भाज्या ब्लांच करून पण घेऊ शकता, म्हणजे पाण्यात उकडून पण घेऊ शकता. भाज्या अशा तेलात फ्राय करून घेतल्यावर भाजी जास्त टेस्टी होते. भाज्या आपल्या तेलावर एक दोन मिनिट चांगल्या फ्राय करून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. भाज्या काढून झाल्यावर आता आपण हे पन्नास ग्रॅम पनीरचे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. पनीर ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. पनीर आपलं ब्राऊन रंगावर तळून झालेलं आहे, ते आपण आता काढून घेऊया. तेलात आता आपण फोडणी करणार आहोत. फोडणीसाठी आपण घेतलेला आहे अर्धा चमचा जिरा, दोन तीन लवंगा, दोन तीन मिरी, दोन तमालपत्र, दोन तीन दालचिनीचे तुकडे आणि सात आठ कढीपत्त्याची पाने. आता हे आपण फोडणीत घालूया. जिरं चांगलं तडतडलं की त्यात आपण दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आहेत. कांदे आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचे आहेत. कांदा गुलाबी रंगावर परतून झालाय. आता त्यात आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे.
आलं लसूण पेस्ट चांगली परतून घ्यायची. आलं लसूण पेस्टचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण आता चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण त्यात पावडर मसाले घालणार आहे. त्यात आहे पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, दोन दोन चमचे भरून लाल मिरची पावडर, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा किचन किंग मसाला. हे मसाले आता चांगले परतून घेऊया आणि त्यात लगेचच आपण दोन टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती घालायची. आता थोडं दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाले शिजतायत तोपर्यंत आपल्याला एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपण घेतलेला आहे ओला नारळ अर्धा घेतलेला आहे बारीक चिरून. तुम्ही ओला नारळ खवून सुद्धा घेऊ शकता. आणि हे पाच सहा काजू घेतलेले आहेत, भिजत घातले होते एक तास, आणि एक चमचा खसखस पाण्यात एक तासापूर्वी भिजत घातलेली होती. आता त्यात थोडंसं पाणी टाकून आपण ह्याचं वाटण करून घेणार आहोत. खोबरं, काजू आणि खसखसची आपली पेस्ट करून झालेली आहे. मसाले पण आपले चांगले फ्राय झालेले आहेत, तुम्ही बघू शकता मसाल्यांना बाजूला तेल सुटलेलं आहे. आता त्यात आपण ही पेस्ट घालायची आहे आणि छान परतून घ्यायचे. आता गॅस तुम्ही मीडियम करू शकता. त्यात थोडंसं पाणी घालूया अजून. एक मिनिटभर हे परतून घेऊया. परतून झाल्यावर आता आपण त्यात चवीनुसार मीठ घालायचंय. आता आपण त्यात सर्व फ्राय केलेल्या भाज्या घालायच्या आहेत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान कलर आला आहे भाजीला. भाज्या चांगल्या मसाल्यांमध्ये मिक्स करून झालेल्या आहेत. आता आपण आपल्या आवडीनुसार आपल्याला ग्रेव्ही कशी हवी आहे, थिक हवी आहे का पातळ हवी आहे भाजी, त्या हिशोबाने आपण पाणी ॲड करायचं आहे. थोडा पाणी आपल्याला शिजण्यासाठी लागेल. भाज्या जास्त वेळ लागणार नाही कारण ऑलरेडी आपण भाज्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. भाजीला उकळी आल्यावर आता आपण पनीर घालणार आहोत फ्राय केलेलं. आणि आपण सर्वात आधी जी कसुरी मेथी गरम करून घेतली होती ती हातावर अशी चोळून भाजीमध्ये ॲड करायची आहे. कसुरी मेथीमुळे भाजीला खूप छान चव येते. आता आपण मंद गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपण भाजी आपली झाली का चेक करूया. भाज्या शिजलेल्या आहेत, बटाटा पण शिजलेला आहे, म्हणजे आपली भाजी आता झालेली आहे. आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया आणि फ्रेश क्रीम घालून गार्निश करूयात. तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची मलाई पण घेऊ शकता. आपण केलेल्या या प्रमाणात पाच ते सहा जणांसाठी भाजी तयार होते. तुम्ही पण या पद्धतीने भाजी बनवून बघा आणि कमेंट करून सांगा कशी झाली ते. तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हाय, नुसताच कोकण प्रवास करून आलो आणि काहीतरी चांगलं खायची इच्छा झालेली आणि योगायोग म्हणजे ताईनं ही कुर्मापुरी माझ्यासाठी पाठवली. ती टेस्ट करून बघतो. एक मिनटं. मस्त. अजून एक येतो. हम्म, सुपर बनवल्या. तुम्ही पण घरी बनवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे शेअर करा.